कानी पडला आवाज मृदुंगाचा त्या.
राम कृष्ण हरी. उपदेश तो भलत्या हाती झाला चित्ती धरावा. श्री तुकोबाराय म्हणतात, नये जाऊ पात्रावरी कवटी सार नारळी. सज्जन हो, वर्तमान फास्टफूडच्या जमान्यामध्ये आपण एवढे हिकेखोर झालो आहेत की कोणाचं ऐकायलाच तयार नाही. तुकोबाराय म्हणतात, भलत्यानं जरी उपदेश केला तरी तो चित्तात साठवता आला पाहिजे. उपदेश करणाऱ्याच्या पात्रतेचा विचारही करू नये. जसं नारळाच्या कवटीला न पाहता आतील सारभूत खोबरं पाहावं त्याप्रमाणे. काय नाही लवत झाडे विसरे वेडे देहभाव. अरे वारा आला म्हणजे झाड सुद्धा लवतं, वेडा सुद्धा देहभान विसरून जातो. आपण तर चांगली चालती बोलती माणसं आहोत. सज्जन हो, हे नियमित लक्षात ठेवा. रत्न जरी मौल्यवान असलं तरी ते ज्या चिंधीनं सांभाळून ठेवलं त्या चिंधीचे उपकार विसरता कामा नये. तुका म्हणे रत्नसार परी उपकार चिंधीचे. जय शिवराय.